आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्या युगपुरुषांना छत्रपती शिवाजी महाराजांनंतर या मातीमध्ये स्वराज्याची धुरा आपल्या खांद्यावर पेरली आणि स्वधर्माचा, स्व ताकदीचा, स्वराज्याचा इतिहास नऊ वर्ष तलवारीच्या पातीवर पेलून धरला, ते छत्रपती संभाजी महाराज यांच्यासह सगळ्या महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. गेली सतरा वर्ष अविरतपणे या ठिकाणी मल्हार वेलफेअर ट्रस्टच्या माध्यमातून मल्हार ढोलताशा पथक अविरतपणे कार्यरत आहे. आणि मला सांगताना अभिमान एका गोष्टीचा आहे की सतरा वर्षापासून आपण सगळेजण अविरतपणे या ठिकाणी ढोलताशा संस्कृती जिवंत ठेवण्याचं काम करत आहात आणि ती जिवंत ठेवत असताना सलग बारा वर्ष या पथकाच्या उद्घाटनाला येण्याचं भाग्य तुम्ही आमच्या पदरात घातलं, त्याबद्दल मी आपला आभार मानतो. यामध्ये एक एखाद दोन वर्ष दादा कोरोनाचं टळलं असेल, हे सांगायचं कारण असं आहे की माझ्या समवेत माझा चिरंजीव आहे, दोन वर्षाचा असल्यापासून आम्ही त्याला या पथकाच्या उद्घाटनाला प्रतिवर्षी आणतो. तो तर बारा वर्षाचा झालाय, त्यामुळे अविरतपणे त्याच्या आधी सुद्धा मी येत होतो आणि इथून पुढे सुद्धा येत राहील. पण सांगवीत आल्यानंतर प्रशांत दादा खुर्च्या रिकाम्या म्हटल्यानंतर जरा वेगळं वाटायला लागलं, कारण खुर्च्यांकरता एवढी मारामारी आहे आणि आपल्याकडं खुर्च्या रिकाम्या आहेत. या या निमित्तानं ज्यांचं विचार आपण मगाशी ऐकले या शहराच्या प्रथम नागरिक आदरणीय ढोरेताई, त्यांनी मगाशी सुंदर असे विचार या ठिकाणी व्यक्त केले. ते आदरणीय प्रशांत दादा, छत्रपती राजाराम महाराज मित्रमंडळाच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष सातत्यानं पुणे शहराच्या सांस्कृतिक इतिहासामध्ये त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं भर टाकण्याचं काम चाललंय. ते आदरणीय युवराजदादा निंबाळकर, आमचे मित्र आदरणीय शितोळे साहेब, ज्यांच्या नावामध्ये गुंड आहे पण माणूस सज्जन आहे, असे महाराष्ट्रामधले प्रसिद्ध ताशावादक आमचे मित्र गणेश गुंड पाटील, शिवाज्ञा ढोल पथकाच्या माध्यमातून त्यांचं सुंदर असं काम चालू आहे. ते सन्माननीय मानकर सर, गाडे सर, आणि गेली अनेक वर्ष ज्यांच्या शब्दाला प्रमाण मानून आम्ही सगळेजण या ठिकाणी येतो ते आमचे वैभव दादा आणि त्यांची संपूर्ण टीम. खरं तर ढोल ताशा असेल, लेझिम असेल, तुतारी असेल, हे महाराष्ट्राची संस्कृती जपणारे खेळ आहेत आणि ते मल्हार गेली सतरा वर्ष आपण जपत आहात. अभिमान वाटतो, कारण मी कायम इथं आल्यानंतर मल्हार या शब्दाचा अर्थ प्रतिवर्षी तुम्हाला सांगत असतो. मल्हार आणि यावर्षी मला बदल जरा बघायला मिळाला की यावर्षी मल्हार शब्दाच्या वर आपण जे आहे ते आपण जेजुरीच्या खंडेरावाच्या डोक्यावर जी पगडी असते ती पगडी आपण टाकलेली आहे असं मला वाटतं. आणि मल्हार हे खंडेरावाचं नाव आहे आणि त्या शब्दाचा अर्थ असा आहे, मल्हार, मल्ल आर, मल्ल म्हणजे पैलवान ज्याला आपण म्हणतो तो पैलवान, आणि आर म्हणजे प्रमुख. सगळ्या मल्लांचा जो प्रमुख आहे तो मल्हार असतो. आणि त्याच पद्धतीनं आपलं काम सुद्धा हे सगळ्यांमध्ये प्रमुख असलं पाहिजे. कारण ढोल ताशा पथक ही संस्कृती केवळ तुम्ही आम्ही जे आहेत हे वाद्य वाजवण्याचं काम करत नाहीत, आपण संस्कृती जतन करायचं काम करतोय हे सुद्धा मला जाणीवपूर्वक वाटतं. कारण खूप लांब जायची गरज नाही, आज संस्कृती बदलायला लागली आहे. दादा, आपण मगाशी पुण्यनगरीचा उल्लेख केला, गेले अनेक वर्ष मी पुण्यामध्येच राहिला आहे, पण एक काळ होता की पुण्यनगरीचा उल्लेख आपण करायचो, आपण महाराष्ट्राच्या संस्कृती संस्कृतीचा उल्लेख करायचो. काल परवा अंबानीच्या घरामध्ये लग्न पार पडलं आणि त्या लग्नामध्ये जस्टिन बिबर नावाचा कुठेतरी अमेरिकेमधला एक गायक आणला गेला. तुम्ही आम्ही सगळ्यांनी सोशल मीडियाला बघितलं की ज्यानं कपडे काय घालावे हे सुद्धा तुम्हाला आम्हाला समजलं नाही, म्हणजे बनियनवरती त्याची पॅन्ट कुठं होती हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. ही आमची संस्कृती नाही. पण ज्यावेळी आमचा ढोलताशा पथकामधला आमचा एखादा तरुण, आमची एखादी भगिनी ज्यावेळी त्या ढोल ज्यावेळी कमरेला बांधते ना, त्यावेळी आमची वेशभूषा ही शिवाजी महाराजांच्या काळाची आम्हाला आठवण करून देते, कारण तो आमचा संस्कार आहे, तो आमचा विचार आहे, ही आमची संस्कृती आहे आणि आम्ही त्या विचारावर अविरतपणे जगणारी वागणारी माणसं आहोत. कारण यामधून आम्हाला आमची संस्कृती जिवंत ठेवायची आहे. कारण एक काळ होता की पुण्यनगरी ही विद्येचं माहेरघर आहे. मी सुद्धा म्हणजे कदाचित अनेकांना माहित नसेल की मी आता राहायला दिघीमध्ये असलो, पण मी पहिले ज्यावेळी पुण्यामध्ये आलो त्यावेळी सगळ्यात पहिले राहणारा मी सांगवीमधलाच आहे, इथलाच पहिला रहिवासी आहे. आणि इथून जेव्हा पुढे जायचो त्यावेळी पुढे गेल्यानंतर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले विद्यापीठ लागायचं. ही आमची ओळख आहे, ही संस्कृती आमची ओळख आहे. पण आज आमची ओळख पोर्शे कार म्हणून व्हायला लागली, ती आम्हाला नको आहे. आज आमची ओळख ड्रग्ज म्हणून व्हायला लागली, ती आम्हाला नको आहे. आणि ती आमची ओळख आम्हाला जिवंत जर ठेवायची असेल ना, तर आम्हाला संस्कृती टिकवण्याकरता काम करावं लागेल. आणि त्याकरता तुम्ही आम्ही सगळेजण अविरतपणे काम करतायत याचा सार्थ अभिमान आहे. कोण काय म्हणतं, कोण काय नाही म्हणतं, म्हणजे मी बऱ्याचदा एक कॉमन उदाहरण असेल, म्हणजे दादा असतील किंवा प्रशांत दादा असतील, आपण राजकीय क्षेत्रामध्ये काम करता, आदरणीय युवराज दादा असतील, ते सामाजिक क्षेत्रामध्ये आहेत, आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये आहोत, किंवा काही लोक शैक्षणिक क्षेत्रामध्ये असतील, सगळ्यांना लागू होतं. तुम्ही ढोलताशा पथकातही काम करतात ना, तुम्ही तुमच्या ज्या क्षेत्रात काम करतात ना त्या क्षेत्राला तुम्हाला उदाहरण लागू होतं. म्हणजे तुम्हाला सांगतो, एक मुलगा समुद्र किनाऱ्यावरती खेळत होता. गणेश सर खेळता खेळता त्याच्या पायातली चप्पल ती पडली आणि ती लाट आली आणि चप्पल वाहून गेली. मुलगा रडायला लागला आणि रडता रडता बऱ्याच वेळानं बाहेर आला. बाहेर आल्यावर त्यानं समुद्र किनाऱ्यावर लिहिलं काय, त्यानं लिहिलं समुद्र चोर आहे. मुलगा निघून गेला. काही वेळानं काही मासेमार त्या समुद्रात गेले. समुद्रामध्ये गेल्यानंतर त्यांनी बराच वेळ मासेमारी केली आणि मासेमारी केल्यानंतर त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात मासळी समुद्रामध्ये सापडली. ते बाहेर आले, इतके आनंदामध्ये होते की त्यांनी बाहेर आल्यानंतर त्या समुद्र किनाऱ्यावर लिहिलं नाही, समुद्र अन्नदाता आहे. ते निघून गेले. काही वेळानं एक बोट त्या समुद्रामध्ये होती, ती बोट त्या समुद्रात बुडाली आणि एका म्हाताऱ्या स्त्रीचा मुलगा त्या बोटीमध्ये बुडून मरण पावला. म्हातारी ओक्साबोक्शी रडत होती आणि तिनं रडता रडता बऱ्याच वेळानं त्या समुद्र किनाऱ्यावरती लिहिलं की समुद्र हा खुनी आहे. म्हातारी निघून गेली. काही वेळानंतर एक आजोबा फिरायला आले सायंकाळच्या वेळेला आणि त्यावेळी ते समुद्र किनाऱ्यावरून फिरता फिरता त्यांना एक शिंपलं सापडलं. शिंपलं त्या शिंपल्यामध्ये मोती होता, तो मोती करोडो रुपये किमतीचा होता. त्या एका मोतीमुळे त्यांचं सगळं आयुष्य बदलून गेलं. त्यांनी समुद्र किनाऱ्यावर लिहिलं, समुद्र हा दानशूर आहे. त्यांनी लिहिलं आणि काही वेळानंतर प्रचंड मोठी लाट आली. या सगळ्यांनी जेवढं काही लिहिलं होतं तेवढं सगळं वाहून गेलं, पोटात घालून निघून गेली. जर याचा अर्थ असा आहे की जर तुम्ही ज्या क्षेत्रात काम करतायत ना त्या क्षेत्रातला तुम्हाला जर समुद्र व्हायचं असेल तर तुमच्याबद्दल कोण काय बोलतं, तुमच्याबद्दल कोण काय लिहितं याकडे लक्ष न देता आपल्याला आपलं काम करत राहावं लागणार आहे आणि ते आपल्याला करावं लागेल. तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये करा, ढोल ताशा पथकामध्ये करा, वाद्यवादनामध्ये करा, कोणत्याही क्षेत्रामध्ये करा, हे करत असताना संस्कृती जतन करायची, विचार जिवंत ठेवायचे. तर आणि मला मल्हार पथकाचा खऱ्या अर्थानं अभिमान आहे. म्हणजे आम्ही आज कोल्हापूरमध्ये होतो, कोल्हापूरमध्ये आज पन्हाळा पावनखिंडीचा दिवस आहे. म्हणजे काल बारा आणि तेरा तारखेला, बारा तारखेला छत्रपती शिवाजी महाराज हे पन्हाळ्याचा वेढा फोडून निघाले आणि तेराला म्हणजे तेराचे दिवस बारा तासामध्ये त्या पावनखिंडीमध्ये घोडखिंडीमध्ये लढाई झाली आणि तीनशे बांधल मावळ्यांनी त्या ठिकाणी आपल्या पराक्रमाची शर्त केली आणि उरलेले मावळे विशाळगडावर लढले. आज विशाळगड अतिक्रमण मोकळा व्हावं याकरता लढा चालू आहे, पण तिथून सुद्धा वेळ काढून मी इथं यायचं कारण असं आहे की ते संस्कृती रक्षण आहे आणि हे सुद्धा विचाराचं रक्षण आहे. हे आमचं काम आहे, हे आपण केलं पाहिजे सगळ्यांनी. आणि हे तेवढ्या करता खऱ्या अर्थानं आपण सगळेजण अविरतपणे एकत्र या ठिकाणी काम करत आहोत. आपल्या सगळ्यांना मनपूर्वक खऱ्या अर्थानं खूप खूप सदिच्छा देतो, शुभेच्छा देतो. डीजे आमची संस्कृती नाही, डीजे वाजवणं हा आपला विचार नाही हे आम्हालाही पटतं. म्हणजे आता बरीच जण मागं आहेत, मागं उभे आहेत म्हणून जरा सांगतो, एका लग्नात जरा गेलो होतो आणि लग्नात गेल्यानंतर बराच वेळ झाला तो डीजे वाजत होता. आता बराच वेळानंतर मी त्या नवरदेवाच्या भावाला विचारलं, दादा हा डीजे अजून किती वेळ वाजवायचा? तो म्हटला, काही नाही सर, एकदा का दारू चढली का आपली पोरं मग जनरेटरच्या आवाजावर सुद्धा नाचतात. म्हटला, ही कुठली संस्कृती आहे? म्हणजे हा कोणता विचार आहे? हा विचार आमचा नाहीये, ही संस्कृती आमची नाहीये. महाराष्ट्राची ओळख खऱ्या अर्थानं करून द्यायचं काम हे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून अविरतपणे या ठिकाणी चालू आहे. आणि मी म्हणजे सगळे प्रमुख पाहुणे त्यांना सुद्धा आवर्जून सांगू इच्छितो की आम्ही मागची चौदा वर्ष शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्ट या संस्थेच्या माध्यमातून अविरतपणे काम करतोय. आज रोजी माझ्याकडे आई वडील नसणारी, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, नाशिक जिल्ह्यामधल्या एका सामान्य गरीब कुटुंबामधल्या शेतकऱ्याचा मुलगा आहे. पण हे करत असताना मी पुण्यामध्ये जरी आलो असलो तरी आमच्या मातीला किंवा शेतकऱ्यांना आम्ही विसरलो नाही. आणि राज्यातल्या ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या तर त्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची मुलं मागच्या चौदा वर्षापासून सांभाळायचं काम आम्ही करतोय. आज रोजी माझ्याकडं आई वडील नसणारी एकशे अठ्ठावीस अनाथ मुलं दत्तक आहेत. माझ्या तीन मुलींची लग्न झालीत आणि मला दोन नातू आहेत. हे अविरतपणे मागची चौदा वर्ष आम्ही करतोय. पण ते सांगताना मला अभिमान या गोष्टीचा सुद्धा आहे की माझ्याकडे एकशे अठ्ठावीस मुलं असली असं मी म्हणतो तर माझ्याकडे एकशे अठ्ठावीस नाहीत, माझ्याकडे एकशे सव्वीसच मुलं आहेत. आमची दोन मुलं बारा वर्षापासून सांभाळायचं काम हे मल्हार ढोलताशा पथकाच्या माध्यमातून होतंय.
हे सांगताना मला अभिमान आहे, कारण तुम्ही फक्त वाद्यवादन करत नाहीत, तुम्ही समाजात जे मागं राहिलेत ना त्यांना सोबत घेऊन जायचं अविरतपणे प्रयत्न करत आहात. इथून पुढच्या काळात सुद्धा असाच प्रयत्न चालू राहो आणि हे करत असताना पुढच्या काळाचं नियोजन आपल्याला करावं लागेल. आपल्या शहरांची ओळख जी आहे ते आपल्याला टिकवावी लागेल, पुढे न्यावी लागेल. आणि ते करायचं असेल तर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन आपण केलं. शिवाजी महाराजांनी इतका दुसरा आदर्श जगाच्या पाठीवर तुम्हा आम्हाला कुठंच मिळू शकत नाही. कारण इथं बसलेले अनेक जण मला माहिती आहे, कोणी I T मध्ये आहे, कोणी वेगवेगळ्या उद्योग व्यवसायामध्ये आहेत, कोणी शिक्षण क्षेत्रामध्ये कामाला आहे, कोणी सगळ्या औद्योगिक क्षेत्रामध्ये कामाला आहेत. आपण सगळ्या क्षेत्रात काम करतात, तुम्ही कुठेही जा, पण जगाच्या इतिहासामध्ये मॅनेजमेंटचा सगळ्यात मोठा गुरु जर कुठला कोण असेल तर छत्रपती शिवाजी महाराज आहेत, हे जग आम्हाला सांगतंय. आणि मग अशा वेळी आपण त्यांच्याकडून काय घ्यायचं? कारण मगाशी दादांनी सांगितलं की मी शिवव्याख्याता आहे. मग आता शिवव्याख्याता आहे म्हटल्यानंतर शिवाजी महाराजांचं एखादं उदाहरण सांगितल्याशिवाय मला समारोप करता येणार नाही. मी जाणीवपूर्वक तुम्हाला सांगतो की हे साडेतीनशे वर्ष आहे राज्याभिषेकाचं, आणि सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक झाला. आणि त्यावेळी एक इंग्रज वकील रायगडावर आला होता. त्या वकिलाचं नाव होतं हेनरी ऑक्सिटन, इंग्रज आहे आणि त्यांना लिहायची सवय आहे. त्यांनी लिहून ठेवलं की मी सहा जूनला राय पाच जूनला रायगडावर आलोय, माझ्या समवेत हा आहे, रायगड असा आहे, रायगड तसा आहे. आणि त्याने जे लिहिलं ते महेंद्र महाडिक नावाच्या इतिहासकारांनी त्या काळामध्ये इथं आणलं होतं. अनेक इतिहासकारांनी ते महाराष्ट्रामध्ये आणलं आणि ते पानं जेव्हा वाचली तेव्हा समजलं की तो हेनरी ऑक्सिटन लिहितो की उद्या म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला उद्या शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आहे आणि आज पाच जूनला मी रायगडाच्या पायथ्याशी आलोय. रायगड बघितला, काय किल्ला आहे शिवाजी महाराजांनी बांधलेला. म्हणजे या किल्ल्याची रचना इतकी सुंदर आहे की एका वेळी फक्त एक माणूस वरती जाऊ शकतो अशी रचना आहे. सगळीकडे राज्याभिषेकाची लगबग चालू आहे, कुठे ढोल वाजतायत, कुठे तुताऱ्या वाजतायत, कुठे लेझिम खेळलं जात आहे, कुठे भगव्या मशाली आहेत, कुठे पताका लावल्या जात आहेत. हे सगळं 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 तो त्या आपल्या वहीमध्ये लिहितोय आणि तो लिहितोय की मला वरती जायचंय किल्ल्यावर, पण जायचं कसं कळत नाहीये, कारण रचना अशी आहे की एका वेळी एक माणूस वरती जाईल अशी या किल्ल्याची रचना आहे. आणि हा किल्ला जिंकायला जर एका वेळी एक लाख लोक जरी आले तरी तो ते किल्ला जिंकू शकत नाही, कारण वरती जायला जागाच नाहीये. आणि मग तो विचार करतोय की मी वरती कसं जायचं, पायी जायचं म्हटल्यावर त्रास होणार, घोड्यावर जायचं म्हटल्यावर जाता येत नाही, मग जायचं कसं? त्यांना पालखी घेतली आहे, त्याला पालखीत बसवलं गेलं. एक माणूस पुढे आहे, एक पाठीमागं आहे, तो मध्ये तो पालखीचा गोंडा धरून बसलाय आणि त्याला पालखीत नेलं जातंय. आणि पालखीत असतानाही तो लिहितोय आणि तो म्हणतोय की काय किल्ला बांधलाय शिवाजी महाराजांनी, एका बाजूला बेदाग सह्याद्री, दुसऱ्या बाजूला खोल दरी आणि मध्ये मध्ये हा किल्ला आहे. हा किल्ला कोणी जिंकू शकत नाही, तर वरती जायला जागा नाहीये. आणि तो हेनरी ऑक्सिटन त्या रायगडाच्या महादरवाजाजवळ म्हणजे मुख्य दरवाजाजवळ आलाय आणि जागेवर थबकला. का? त्याला आश्चर्य वाटलं की त्या महादरवाजावर दोन हत्ती उभे आहेत. हत्ती? तो विचार करतोय की इथं माणसाला वर जायला जागा नाही आणि जी ढोल ताशा वाजवणारी माणसं आहेत ते डोक्यावर ढोल ठेवून वरती जात आहेत. आणि मग या माणसानं शिवाजी महाराजांनी हत्ती आणले कसे, कुठल्या वाटेनं आणले, कुठल्या रस्त्यानं आणले? याचा अर्थ असा आहे की रायगडाला दुसरा दरवाजा आहे आणि शिवाजी महाराज कोणाला दाखवत नाहीत. तो सगळ्यांना विचारतोय दुसरा दरवाजा कुठे आहे सांगा, हत्ती कसे आणले सांगा, हत्ती कोणत्या वाटेनं आणले मला सांगा, दरवाजा कुठे आहे मला दाखवा. तो सगळ्यांना विचारतोय, त्याला कोणीच उत्तर देत नाही. आणि दुसऱ्या दिवशी न राहून त्याला शिवाजी महाराजांना विचारलं की महाराज, मी रायगडावर आलो, वरती येताना बघितलं की इथं माणसाला यायला जागा नाहीये, मग तुम्ही हत्ती आणले कसे, कुठल्या वाटेनं आणले, कुठल्या रस्त्यानं आणले? आणि त्यावेळी शिवाजी महाराज हसायला लागले आणि शिवाजी महाराज सांगतायत, हेनरी ऑक्सिटन, हे हत्ती मी आज आणले नाहीत. म्हटले मग हेनरी ऑक्सिटन राज्याभिषेक करायचा हे मी आज ठरवलं नाही, हे मी दहा वर्षापूर्वी ठरवलं होतं की आपल्याला दहा वर्षानंतर राज्याभिषेक करावा लागणार आहे. आणि मला माहिती होतं की जर दहा वर्षानंतर आपल्याला राज्याभिषेक करायचा असेल तर त्यावेळी आपल्याला रायगडावर हत्ती लागतील, आणि म्हणून दहा वर्षापूर्वीच हत्तीची लहान लहान पिल्लं मी पालखीत घातली, रायगडावर आणली आणि रायगडावर लहानाची मोठी केली आणि ती आज दहा वर्षानंतर मोठे हत्ती बनून इथं रायगडावर उभे आहेत. याचा अर्थ असा आहे की ज्याला आम्ही आमचा बाप म्हणतो ना, तो शिवाजी राजा दहा वर्ष पुढचं नियोजन करतोय. आम्हाला सुद्धा आम्ही ज्या क्षेत्रात काम करतोय त्या क्षेत्रामध्ये पुढचं नियोजन करावं लागणार आहे. आणि ते करत असताना आणखी पुढे जाता यावं, कारण बारा वर्षापूर्वी मी म्हणतोय बारा वर्षापासून.